नमस्कार, मी उमेश धनराळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. आत्ताची मोठी अपडेट आम्ही आपणासाठी घेऊन आलेलो आहोत अमळनेर तालुक्यातून. अमळनेर तालुक्यातील मांडळ येथील वाळू प्रकरणाशी संबंधित असलेल्या खून प्रकरणामधल्या अन्य 3 आरोपींचा शोध घेण्यासाठी जळगाव स्थानिक गुन्हे शाखेचं एक स्वतंत्र पथक तसंच मारवड पोलिसांचं स्वतंत्र पथक असे 2 रवाना झालेले आहेत. तर दुसरीकडे घटनास्थळाच्या संदर्भामध्ये मिळालेल्या पुराव्यांवरून ताबडतोब मारवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक खलाणे यांनी 3 आरोपींना वेळीच अटक केली होती. या प्रकरणाची दखल घेत आता महसूल विभागसुद्धा जागा झालेला आहे. महसूल विभागावर होणारे भ्रष्टाचाराचे आरोप तसेच वाळू चोरी संदर्भात संपूर्ण जिल्ह्यामध्ये खळबळ उडालेली होती. दरम्यान या प्रकरणामध्ये तहसीलदार मिलिंद वाघ यांनी मांडळचे तलाठी राजेंद्र तोताराम दाभाडे यांचा निलंबनाचा प्रस्ताव प्रांताधिकारी सीमा अहिरे यांच्याकडे पाठवलेला आहे. तर दुसरीकडे या प्रकरणाशी संबंधित सखोल पुरावे गोळा करण्याचं काम पोलीस युद्धपातळीवर करीत आहेत. दरम्यान अन्य 2 वेगळ्या प्रकरणांमध्ये वसुली न करणे, कामात कुचराई करणे या कारणास्तव तहसीलदार मिलिंद वाघ यांनी निमझेरीचे तलाठी नितीन कोचुरे यांना विनावेतन कार्यमुक्त केलेलं आहे. तर डांगरी येथील तलाठी गणेश पाटील यांनासुद्धा कामात कसूर करणे, वेळेवर सजेवर हजर न राहणे अशा अनेक कारणास्तव निलंबित केलेलं आहे. अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स आपल्या मोबाईलवर सर्वात आधी मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.